नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्व परीक्षेला महत्त्वाचे प्रश्न जे विचारले जातात त्यामध्ये 50 प्रश्नांचा आपण इथे सराव घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, सफरचंदात कोणते आम्ल आढळते? Malic acid. चिंचेमध्ये कोणते आम्ल आढळते? टर्टरिक आम्ल. दूध आणि दह्यामध्ये कोणते ॲसिड आढळते? Lactic acid. व्हिनेगारमध्ये कोणते ॲसिड आढळते? Acetic acid. लाल मुंगीच्या नांगीमध्ये कोणते आम्ल असते? फॉर्मिक आम्ल. लिंबू आणि आंबट पदार्थामध्ये कोणते ॲसिड आढळते? सायट्रिक आम्ल. टोमॅटोच्या ज्या बिया असतात त्या बियामध्ये कोणते आम्ल आढळते? Oxalic acid. Kidney स्टोनला काय म्हणतात? Calcium oxalate. प्रथिनांच्या पचनासाठी कोणते आम्ल उपयुक्त आहे? हायड्रोक्लोरिक आम्ल. सायलेंट व्हॅली कोठे आहे? केरळ. इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे मुख्यालय कोठे आहे? गुरुग्राम, हरियाणामध्ये. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कोठे आहे? तिरुअनंतपुरम. सतीश धवन अंतराळ केंद्र कोठे आहे? श्रीहरिकोटा. भारतीय कृषी संशोधन केंद्र कोठे आहे? नवी दिल्ली. केंद्रीय भात संशोधन संस्था कोठे आहे? कटक, ओडिशा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16 जो आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. हॉकी विश्वचषक 2023 कोणत्या देशात आयोजित केला जातो? हॉकी विश्वचषक जो आहे तो 2023 मध्ये कोणत्या देशात आयोजित केला होता? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 17, हॉकीचा जादूगार कोणाला म्हणतात? मेजर ध्यानचंद. क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? हरितगृह वायू. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल कोणाशी संबंधित आहे? ओझोन थर संरक्षणाशी संबंधित आहे. रामसर अधिवेशन आहे ते कोणाशी संबंधित आहे? आंध्र प्रदेशाचे संवर्धन. स्टॉकहोम परिषद कधी झाली? 1912 मध्ये. जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे? Washington DC. आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कुठे आहे? मनिला. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम याचे मुख्यालय कुठे आहे? नैरोबी, केनियामध्ये. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा. युनेस्कोचे मुख्यालय कुठे आहे? पॅरिस. ॲमनेस्टी इंटरनॅशनलचे मुख्यालय कुठे आहे? London. Organisation of Petroleum Producing Countries चे मुख्यालय कुठे आहे? Vienna. Organisation for Economic Cooperation and डेव्हलपमेंटचे मुख्यालय कुठे आहे? पॅरिस. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा. कोणत्या अंतराळ संस्थेने फाल्कन 9 रॉकेट प्रक्षेपित केले? Space X. Hope mission कोणत्या देशाने सुरू केले आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 32 चे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. होप मिशन कोणत्या देशाने सुरू केले आहे? अशा प्रकारे आपण इथे प्रश्नांचा सराव घेतलेला आहे. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.